भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती संपूर्ण जगभरात, भारतात मोठ्या आनंदोत्सवात साजरी केली जात असते. हा आनंदोत्सव साजरा विविध माध्यमातून केला जात असतो. त्यात अपेक्षित असलेला आनंद वेगवेगळ्या माध्यमातून साकार करण्यात येत असतो. तो साकार करण्याकरिता त्याचं माध्यम वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या भा माध्यमातून केला जात असतो आणि म्हणून याची माहिती या प्रसंगी पाली भाषेचे अभ्यासक माननीय आयुष्यमान नंदकिशोर साळवे साहेब यांनी विशेषपूर्ण आणि वैशिष्ट्य असणाऱ्या आनंदोत्सवाची माहिती यांनी आपल्या सोप्या भाषेत दिली. यात म्युझिकल भाग असणारा ध्यान साधनेचा संगीतेच्या माध्यमातून वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन या प्रसंगी त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच याच या माध्यमातून माहिती दिली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले या सर्व महामानवांच्या प्रतिमांना, स्मृतींना आणि विचारांना मी विनम्र अभिवादन करतो. माझं नाव नंदकिशोर साळवे. मी नाशिकमधून बोलतो आहे. नाशिकमध्ये मातृभूमी प्रबोधन समिती आणि महात्मा फुले सार्वजनिक वाचनालय या दोन संस्था मागील तीस वर्षापासून कार्यरत आहेत आणि या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून नाशिकमध्ये सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि धार्मिक क्षेत्रामध्ये अतिशय महत्त्वाचं क्रांतिकारी कार्य चालू आहे. नाशिकमध्ये विविध प्रकारचे जे सांस्कृतिक कार्यक्रम चालतात, आपण जयंती बघितली असेल की आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती साजरी झाली, परंतु ही जयंती साजरी होत असताना ती तीन प्रकारामध्ये साजरी झालेली आहे. हे तीन प्रकार म्हणजे सर्वात प्रथम मनोरंजन आहे, त्याच्यानंतर प्रदर्शन आहे आणि त्याच्यानंतर प्र प्रबोधन आहे. तर आपण जेव्हा प्रदर्शन म्हणतो तेव्हा प्रदर्शनाच्या माध्यमातून नाशिकमध्ये सगळीकडे बॅनर लागलेले आहेत, नाशिकमध्ये सगळ्या प्रकारचे कार्यक्रम होत आहेत आणि नाशिकमध्ये ठिकठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे चौका चौकात पुतळे उभारून डेकोरेशन सुद्धा केलेलं आहे. हा प्रदर्शनाचा भाग झाला. त्याच्यानंतर मनोरंजनाचा भाग येतो. मनोरंजनाच्या माध्यमातून सुद्धा जयंती साजरी केली जाते. इथे नाशिकमध्ये भीम पहाट नावाचे कार्यक्रम सादर झालेले आहेत, अनेक गायन पार्ट्यांचे कार्यक्रम सादर झालेले आहेत, वेगवेगळ्या संस्थांचे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा झालेले आहेत. हा मनोरंजनाच्या माध्यमातून जयंती साजरी केली जाते. आणि तिसरा प्रकार येतो प्रबोधनाचा. तो प्रबोधनाच्या माध्यमातून आपल्या ज्या संस्था आहेत या संस्थेच्या माध्यमातून व्याख्यानमाला लावणं, पुस्तकांचं प्रदर्शन भरवणं, विविध विषयावर चर्चासत्र घडवून आणणं, परिसंवाद घडवून आणणं, अशा माध्यमातून आपण बाबासाहेबांच्या आंबेड जीवनावर या ठिकाणी एक प्रदर्शन सुद्धा ठेवलं होतं. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये मी स्वतः त्या ठिकाणी एक व्याख्यान सादर केलेलं आहे. असे जे कार्यक्रम आहेत ते प्रबोधनाच्या माध्यमातून येतात आणि म्हणून याच प्रकारे येत्या अकरा मेला आपल्याकडे बुद्ध जयंती येत आहे आणि म्हणून या बुद्ध जयंतीचं औचित्य साधून पीपल्स मीडिया नेटवर्क यांच्या माध्यमातून नाशिकमध्ये एक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इंटरनॅशनल बुद्धिस्ट कल्चरल संस्था जी आहे, या संस्थेच्या माध्यमातून पावा लाईव्ह म्युझिक अँड मेडिटेशन या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि हा कार्यक्रम नाशिकमध्ये अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होत आहे. नाशिकमध्ये हा कार्यक्रम संध्याकाळी साडेचार ते साडेसात या दरम्यान होणार आहे आणि नाशिकमध्ये दादासाहेब गायकवाड हॉल या काठेगल्लीमध्ये हा हॉल जो आहे कॉर्पोरेशनचा, या हॉलमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्या प्रवेशिका सुद्धा उपलब्ध आहेत. तेव्हा मी आपणा सर्वांना आग्रहाची विनंती करतो की पावा लाईव्ह म्युझिकल अँड मेडिटेशन हा जो कार्यक्रम अकरा मे रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहे, या कार्यक्रमाच्या प्रवेशिका आपण जरूर घ्याव्यात. त्या प्रवेशिका सुद्धा ठिकठिकाणी उपलब्ध आहेत आणि या कार्यक्रमाला नाशिककरांनी प्रचंड प्रतिसाद द्यावा असं मी आपणा सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
बाहुसहस्रमभिनी मितसायुधन्तं गिरिमेखलं उदितघोर ससेनमारं.